नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, हमास नावाची दहशतवादी संघटना आहे गाझापट्टीमध्ये आणि हमास नावाच्या दहशतवादी संघटनेचे पॉलिटिकल विंगचा प्रमुख इस्माईल हानिया याचा मृत्यू इराणची राजधानी तेहरानमध्ये झाला आहे. इस्माईल हानिया हा तेहरानमध्ये असताना एक गायडेड मिसाईलनी तो ज्या घरात राहत होता त्या घरावरती हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये इस्माईल हानिया आणि त्याचा एक सुरक्षा रक्षक या हल्ल्यामध्ये ठार झाले. मित्रांनो, इस्माईल हानिया याची अशासनेशनची बातमी बाहेर आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात geopolitics मध्ये टेन्शन वाढलं आहे. कारण इस्माईल हानिया हा साधासुधा माणूस नसून हा हमास नावाची जी दहशतवादी संघटना आहे तिचा म्होरक्या होता. हमाससाठी इस्माईल हानिया हा हमाससाठी आपण म्हणतो की सर्वात टॉपचा कमांडर हा हमासचा होता. 2017पासून इस्माईल हानिया हा कतरमध्ये राहत होता. कतरमध्ये हमासचं पॉलिटिकल विंगचं ऑफिस आहे. 2006 साली ज्यावेळेस फतेह आणि हमास या दोन पॉलिटिकल पार्ट्यांमध्ये जी इलेक्शन झालं होतं पॅलेस्टाईनमध्ये, त्या इलेक्शनमध्ये इस्माईल हानिया याच्या नेतृत्वातच हमासने हे निवडणूक जिंकली होती आणि इस्माईल हानिया हा 2006ला पॅलेस्टाईनचा प्रधानमंत्रीसुद्धा झाला होता. म्हणजे या गोष्टीवरून तुम्हाला लक्षात येईल की इस्माईल हानिया हा साधासुधा अतिरेकी नसून तो अत्यंत महत्त्वाचा व्यक्ती हा हमाससाठी आणि मिडल ईस्टमध्ये होता. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असा की इस्माईल हानिया याच्या मृत्यूनंतर तर सगळ्यांना माहिती आहे की इस्माईल हानिया याचा कार्यक्रम कुणी केला आहे, कारण इराणची राजधानी तेहरानमध्ये इस्माईल हानिया याला एका गायडेड मिसाईलने उडवला आहे. हे काम सगळ्यांना माहिती आहे की हे काम इस्रायलचं आहे. इस्रायलची जी IDF आहे, इस्रायली डिफेन्स फोर्स, मोसाद यांचा हा काम आहे. पण इस्रायलने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली नाही आहे किंवा इस्रायलने या हल्ल्यावरती आपली प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. कारण हा जो हल्ला झाला आहे हा हल्ला इराणमध्ये झाला आहे. इराणचे राष्ट्रपती मसूद पेझेश्कियान यांचा शपथविधी होता आणि या शपथविधीसाठी इराणनी काही लोकांना आमंत्रित केलं होतं. या आमंत्रितांमध्ये आपले रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्टर नितीन गडकरीसुद्धा ह्या कार्यक्रमासाठी गेले होते आणि त्याच कार्यक्रमासाठी हा जो इस्माईल हानिया आहे हा इस्माईल हानिया कतरमधून तेहरानमध्ये आला होता आणि या शपथविधीच्या आधी त्यांनी इराणचे सुप्रीम लीडर आयतुल्ला रोहेल्ला खामेनी यांचीसुद्धा भेट घेतली होती ह्याच कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये. आता इराणमध्ये हा हल्ला झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की इराणच्या हा सॉव्हर्निटीवरती हल्ला आहे. कारण कुठल्याही देशामध्ये जर तुम्ही राजकीय पाहुण्यांचं जर असॅसिनेशन होत असेल तर त्या देशाच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. कारण Iran आणि israel तुम्हाला आधी माहीत असेल की काही महिन्यांपूर्वी इराणची जी एम्बेसी होती सिरियामध्ये, दमश्कशमध्ये, या एम्बेसीवरती सुद्धा इस्रायलने असाच अटॅक केला होता आणि हल्ल्यामध्ये हिजबुल्ला नावाची दहशतवादी संघटना जी लेबनानमध्ये ऑपरेट करत असते या हिजबुल्ला नावाच्या दहशतवादी संघटनेचा कमांडरसुद्धा या हल्ल्यामध्ये गेला होता. पण हा हल्ला इराणच्या एम्बेसीवर झाला होता, त्याच्यामुळे इराणनी अत्यंत ॲग्रेसिव्ह पद्धतीने इस्रायलवरती रिटॅलिएशन केलं होतं. जवळपास 300 मिसाईल या इस्रायलच्या आकाशामध्ये इराणनी सोडल्या होत्या. ह्या गेल्या महिन्यातली घटना आहे. आणि आता तर इराणच्या भूमीवरती, इराणची राजधानी तेहरानमध्ये इराणच्या राजकीय पाहुण्याचा आणि अत्यंत जवळचा पाहुणा, कारण ही हमास नावाची जी दहशतवादी संघटना आहे, या हमास नावाच्या दहशतवादी संघटनेला मोठं करण्यामध्ये इराणचं खूप मोठं योगदान आहे. हमासला गाझापट्टीमध्ये रॉकेट असेल, पैसे असेल, सगळ्या पद्धतीने मदत जी आहे ही Iran मोठ्या प्रमाणात करत असतं. म्हणजे तुम्हाला यावरून लक्षात येत असेल की इस्माईल हानिया किंवा हमास आणि इराणचे कशा पद्धतीचे संबंध होते. आणि त्याच इराणच्या धर्तीवरती इराणच्या सर्व प्रिय पाहुण्याला या इस्रायलच्या मोसादने किंवा israel डिफेन्स फोर्सनी इराणमध्ये उडवलं आहे. त्याच्यामुळं जे गाझापट्टीमधली जी लढाई होती, जी 9 महिन्यापासून चाललेली आहे हमास इस्रायलमध्ये किंवा हिजबुल्ला असेल, लेबनानची लढाई असेल, तर आता ही लढाई फक्त israel हमास हिजबुल्लापुरती मर्यादित न राहता ही लढाई हळूहळू मिडल ईस्टपर्यंत पोहोचणार आहे. आणि खास करून याच्यामध्ये इराणची एंट्री होणार आहे. आणि इराणची जर एंट्री याच्यामध्ये झाली तर मित्रांनो, हे जे युद्ध आहे हे युद्ध अत्यंत भयानक स्वरूप घेणार. कारण पलीकडं अमेरिकेने सुद्धा आपले जे जे त्यांचे जे युद्धपोत ज्याला म्हणतो आपण, ते युद्धपोतसुद्धा भूमध्य सागरामध्ये पाठवले आहे. लेबनानच्या जवळ अमेरिकन युद्धपोत तैनात आहेत. त्या गोष्टीवरून तुम्ही ह्या सर्व हल्ल्याची तुम्ही डेन्सिटी लक्षात घ्या.